नमस्कार, मी सौ अनिता मंगेश जगताप, प्रभाग क्रमांक 19 ब मधून अर्ज भरला आहे. तरी शिवसेना मित्रपक्ष एकनाथ शिंदे साहेब यांच्या गटातून सातारा नगरपालिका फॉर्म भरला असून तसेच पालकमंत्री शंभूराज देसाई, उदयनराजे व बाबाराजे यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. या प्रभागातून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक होणार आहे. शाहूनगरवासियांनी ही निवडणूक हातात घेऊन जनशक्तीला प्राधान्य दिले आहे. यामधून मला या प्रभागाची नेतृत्व करण्याची संधी द्यावी ही शाहूनगरवासियांना विनंती. आणि या प्रभागातून रस्ते, स्ट्रीट लाईट आणि पाणी, विस्कळीत पाणी पुरवठा ह्याचंसुद्धा आम्हाला कामं करायचे आहेत. शिवसेना चिन्ह धनुष्यबाण आहे.